नमस्कार, घरगुती चव या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला जवसाची चटणी कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर यासाठी मी पावशेर Javas छान असं धुवून, त्यामध्ये बारीक खडे असतात त्यामुळं मी स्वच्छ धुवून वाळत घातलेले होते. नंतर पुन्हा निवडून घेऊन आता आपल्याला ते कढईमध्ये भाजून घ्यायचे आहेत. चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पाठीमागे बनवलेले छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. छान असे हे Javas भाजून घ्यायचे आहेत. जवसाचा चटचट आवाज येऊपर्यंत आपल्याला Javas भाजून घ्यायचे आहेत. तसेच गेल्या वर्षीच्या छान असे आपण आता हे Javas भाजलेले आहेत. चांगले हे Javas भाजल्यानंतर असे फुटतात, तडतड उठतात, तर ते Javas छान भाजले जातात. अशा पद्धतीने आपण आता हे Javas भाजलेले आहे. तर यामध्ये घालण्यासाठी 4 लसणाच्या कांड्या मी सोलून घेतल्या आहेत. 1 चमचा मीठ आणि 3 चमचे मिरची पावडर घेतलेली आहे. तर हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर आता आपण Javas मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. छान असं बारीक हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, म्हणजे चटणी खायला खूप छान आणि चवदार लागते. नंतर आपण लसूण, मीठ आणि हे लाल तिखट एकत्र करून आपण चटणी वाटून घेणार आहोत. गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये उन्हाळ्याच्या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी अशी दुकानासारखी बॉबी बनवलेली होती, तीही रेसिपी तुम्ही नक्की बघा. तसेच मागच्या व्हिडिओमध्ये आपण गव्हाच्या कोंड्यापासून कुरड्या हे पापड्या कशा बनवायच्या आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने कुरडई कशी बनवायची, तसेच एकदम छान असे ठिसूळ सांडगे, चावताना अजिबात त्रास होणार नाही अशा पद्धतीचे सांडगे कसे बनवायचे ते मी दाखवलेलं होतं. तर ते तुम्ही नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला कळवा. तर आता ही वाटलेली चटणी आपण या जवसाच्या मिश्रणामध्ये घालून एकजीव केलेला आहे. आता पुन्हा हे मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पुन्हा बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे चटणी आणि जवसाचं मिश्रण छान असं एकजीव होतं.
आणि ही चटणी खायला तर खूप छान अशी खमंग लागते. ती आपण भाकरीबरोबर किंवा चपातीसोबतही खाऊ शकतो. छान अशी ही ओलसर चटणी झालेली आहे. यामध्ये लसूण भरपूर प्रमाणात घातलेला आहे, त्यामुळे चटणी खायला खूप छान अशी चवदार लागते. आणि आपण कुठेही प्रवासामध्ये चटणी घेऊन जाऊ शकतो. अशा पद्धतीने ही चटणी आपली तयार झालेली आहे. तर ही चटणी खूप छान अशी खमंग लागते आणि खूप छान असा ओलसरपणाही तिला आलेला आहे. तर तुम्ही ही चटणी नक्की करून बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घंटी वाजवायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया.